आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. C B Singh खडी या खडी मशीनमधील ब्लास्टिंगमुळे माणिकिवली ग्रामपंचायत कार्यालयाला गेले तडे, नागरिकांचा संताप. खालापूर तालुक्यातील मानकिवली ग्रामपंचायत हद्दीत अनेक खडी मशीन असून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या खडी तयार करण्यासाठी डोंगराळ गावाजवळील जमिनीला सुरुंग लावण्याचे प्रकार सुरू असताना यातील अंजरुण गावच्या लगत असणाऱ्या सीबी सिंग खडी मशीनमधील ब्लास्टिंगमुळे माणिकिवली ग्रामपंचायत कार्यालयाला तडे गेल्यानं सीबी सिंग खडी मशीनच्या कारभाराबाबत येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या मालकावर कडक कारवाई करावी अशी मागणी सध्या नागरिकांनी केली असून या खडी मशीनच्या ब्लास्टिंगमुळे गेलेल्या तड्यांसंदर्भात ग्रामपंचायतीनं वेळोवेळी निवेदन दिले असता खडी मशीन मालक या निवेदनाला केराची टोपली दाखवत असल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. खालापूर तालुक्यातील मानकिवली ग्रामपंचायत नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं तालुक्यात चर्चेचा विषय बनत असतानाही ग्रामपंचायत पुन्हा चर्चेचा विषय बनली आहे. तर या ग्रामपंचायतीला खडी मशीनच्या ब्लास्टिंगमुळे तडे गेल्यानं ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व भिंतींना मोठमोठाले तडे गेल्याचं पाहावयास मिळत आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी या मानकिवली ग्रामपंचायत नवीन कार्यालयासाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर या ठिकाणी मोठ्या दिमाखात ग्रामपंचायत कार्यालय उभारण्यात आले. परंतु काही महिन्यातच या कार्यालयाला ब्लास्टिंगमुळे तडे गेल्यानं येथील ग्रामपंचायत प्रशासनानं सीबी सिंग खडी मशीन मालकाला या संदर्भात निवेदन देत आपल्या खडी मशीनमधील ब्लास्टिंगमुळे कार्यालयाला तडे गेल्याची कल्पना देत निवेदन दिले असता खडी मशीन मालक याकडे कानाडोळा करत दररोज दिवसाढवळ्या ब्लास्टिंग करत असल्यानं दिवसेंदिवस अधिकच ग्रामपंचायत कार्यालयाला तडे जात असल्यानं खडी मशीन मालकाच्या मनमानी कारभाराबाबत ग्रामपंचायत प्रशासन आक्रमक झाले असता या खडी मशीन मालकावर महसूल विभागानं कारवाई करावी अशी मागणी सरपंच बाळकृष्ण वाघमारे यांनी केली आहे.
वखत नोटीस काढून परिपत्रक दिलं होतं, पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आम्हाला. आता दोन अ, ग्रामपंचायत कार्यालय शासनाच्या माननीय आमदार साहेबांच्या प्रयत्नातून अ, पंचवीस ल- लक्षाचा निधी भेटला होता. ते व्यवस्थित काम करून शनी माननीय मा माजी उपसरपंच यांनी यांच्या देखरेखीखाली काम व्यवस्थित पारदर्शक पा करून शनी त्याचं उद्घाटन पण केलेलं आहे मा- माननीय आमदार साहेबांच्या हातचे. पण काही कालावधी गेल्यानंतर आमच्या बाजूला जो सिंग क्वारीवाला आहे, त्याची वारंवार ब्लास्टिंग होत असल्यामुळे त्याला आम्ही ग्रामपंचायतीमधून नोटीस काढून शनी दोन तीन नोटीस देऊन शनी त्याची पो पोच पण आमच्याकडे आहे, पण त्याच्याकडनं पाहिजे तसा रिस्पॉन्स आम्हाला भेटत नाही आणि स्वतः येऊन पण पाहणी करत नाही. तर आता तुम्ही आपल्या या कार्याला दोन तीन वखत व्हिजिट देऊन शनी आज आ- रोजी आले, तर आपण प्रत्यक्ष ही पाहणी केलेली आहे, किती तडे गेलेले आहेत त्या. तर आपण जनतेच्या समोर हे प्रकरण आणावं अशी आम्ही तुम्हाला याबद्दल सूचना करीत आहोत. तरी आपणास असे निदर्शनास आणून देतो की महसूल विभाग जो आहे आपला खालापूरमधील तहसीलदार साहेब यांनी या सिंग या क्वारीवरती आमची ग्रामपंचायतीमध्ये ला गेलेले अतिशय त- तडे या सिंग क्वारीवरती कायदेशीर कारवाई करावी.